हाय, हॅलो, नमस्कार. Home Maker Nishaमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट चिकन कोरम्याची रेसिपी. सुरुवातीला इकडे मी 4 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे, ते आपल्याला उभे चिरून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून आपण हा कांदा जो आहे तो पूर्णपणे तळून घेणार आहोत. आजची जी मी चिकन कोरम्याची रेसिपी सांगितलेली आहे ती अतिशय सोपी आहे आणि अगदी घरगुती उपलब्ध साहित्यातून तुम्ही ही बनवू शकता. तर मीडियम फ्लेमवर आपल्याला हा कांदा व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. कांदा आता मस्तपैकी लालसर रंगावरती तळला गेलेला आहे. आता हा संपूर्णपणे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता एका मिक्सरच्या भांड्यात तळलेला कांदा घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर 10-12 काजू आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि पाणी घालून आपल्याला याची छान बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कांदा तळलेल्या कढईतच आपण चिकनला फोडणी देऊन घेणार आहोत. यातलं एक्स्ट्राचं तेल मी काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यात काही खडे मसाले टाकून घेतलेले आहे. त्याच्यात आपण इकडे अर्धा किलो चिकन घालून घेणार आहोत. हे जे चिकन आहे ते स्वच्छ धुतलेलं आहे 2-3 पाण्यामध्ये. त्याचबरोबर खडे मसाल्यांमध्ये मी मोठी इलायची, छोटी इलायची, त्याचबरोबर काळे मिरे, लवंग असे खडे मसाले वापरलेले आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते वापरू शकता. दालचिनीसुद्धा घातलेली आहे. 1 मिनिटभर तेलावरती चिकन व्यवस्थित परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट 2 चमचे घालत आहे. ही पेस्ट घालून झाल्यानंतर 1 मिनिटभर याच्यामध्ये आपल्याला चिकन व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चिकन परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये 1 चमचाभर धने पावडर घालायची आहे. 1 चमचाभर काश्मीरी मिर्च पावडर घालायची आहे, याने आपल्या चिकनला छान रंग येतो. त्याचबरोबर 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ. अगदी बेसिक मसाले या चिकन कोरम्यासाठी आपण वापरलेले आहेत. त्याचबरोबर हे सर्व मसाले आपल्या घरी सहज अवेलेबल होतात, त्यामुळे तुम्ही झटपट हा चिकन कोरमा घरच्या घरी बनवू शकता. आता या मसाल्यांमध्ये चिकन व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चिकन व्यवस्थित परतून झाल्यानंतर इकडे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही घालून झाल्यानंतर हे सर्व आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि मिनिटभर आपण हे चिकन व्यवस्थित परतून घेणार आहोत.
चिकन परतून झाल्यानंतर झाकण ठेवून बारीक गॅसवर 10 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. 10 मिनिटांनंतर चिकन जे आहे ते आपलं बऱ्यापैकी शिजलेलं आहे आणि छान असं तेल सुटलेलं आहे. पुन्हा एकदा चिकन जे आहे ते थोडंसं वर खाली करून घ्यायचं आहे आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत मगाशी तयार केलेलं वाटण. तर हे कांदा काजूचं वाटण आहे जे मगाशी आपण तयार केलेलं होतं. त्याचबरोबर इकडे मी घालते चिकन मसाला किंवा याऐवजी तुम्ही गरम मसालासुद्धा वापरू शकता. चिकन मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून झाल्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त पाणी घालू शकता. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून साधारण बारीक गॅसवर 15 मिनिटं चिकन व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. 15 मिनिटं झालेली आहे आणि चिकन जे आहे ते मस्तपैकी शिजलेलं आहे. वरून मस्त हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे आणि इकडे आपला झटपट चिकन कोरमा तयार झालेला आहे. हा कोरमा तुम्ही रोटी, चपाती, राईस कशाही सोबत खाऊ शकता. आजची चिकन कोरम्याची सोपी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.